ओहो जबरदस्त. हे बघा, हे बघा भेट काका दाखवा जरा इथे असं. हा हे बघा कधी कधी. हाय गाईज, मी सागर डांगे, Kokan Cha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज परत एकदा आपण गावी आलेलो आहे, आपण मासे पकडायला चाललेलो आहे. तर माझ्याबरोबर आहे प्रतीक आहे आणि आपले आज माझ्या आमच्याबरोबर श्रेयश आणि सार्थक. हां सार्थक बघ. हां, तर आज आम्ही या दोघांना घेऊन चाललेलो आहे आणि आज दिवसाची आम्ही मासेमारी करत आहे. तर प्रतीकनी आणलेली नवीन कांडल होती, जे गेल्या वेळी आपण रात्रीची टाकलेली होती, तर ह्यावेळी आम्ही सकाळी टाकून बघतोय की सकाळी किती मासे भेटतील आपल्याला, यानी दिवसाचे. तर चला आपण आपल्या खाडीवर आणि बघूया प्रतीक हा कुठे कांडल सोडतोय पहिली. तर गेल्या वेळी काय झालेलं की आपली जे जे जाळं होतं ते खाली थोडंसं बुडत होतं, म्हणजे त्याचे जे वरचं जे तरंगतं ना भाग ते एवढं हे नाही आहे, इफेक्टिव्ह नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्ही ह्यावेळी जुगाड करतो आहे की थर्माकोल आहे त्याला आम्ही तांबूस लावलेला आहे आणि ते नंतरला आम्ही त्याला वरती ॲड करणार, म्हणजे म्हणजे ते व्यवस्थित तरंगलं जाईल. तर आता आपण असं या या सुक सुकती आली ना प्रतीक, या भरती लागली परत, भरतीच आहे अजून. आज सचिन या साईडला काय करतोय बघ. सचिनला बोललेलो आपण खेकडे पकडायला जाऊया आज, पण सचिनचा मोबाईल स्विच ऑफ आज येत होता. तर बघूया सचिन भेटलेला आहे, काय करतोय सचिन बघूया आपण. काय करतोय?
खेकडी.
पकडली? दाखव. तो टायमिंग वर आलाय, घेऊनच जातो. आय थांब आता, तुला बोललो मला व्हिडिओ काढायची आहे. हा थांब आता, सचिनने काय किती खेकडे पकडले बघूया. हे बघा पूर्ण भरून आणलेलं आहे. आणि आपला सचिन, सचिन दाखव किती मोठी मोठी आहे का सचिन. बाप रे बाप, पूर्ण खाडी हे करून टाकला ना. हे बघा, हे सचिनने पकडलेले खेकडे आहे आजची. सचिन जाऊया का नक्की?
आज आज जरा पाहुणा चालू.
हा या साईडला प्रतीक पण आलेला आहे. हा काय या साईडला सार्थक आणि श्रेयस पण आहे. छोटे छोटे मासे पकडतात आहे. हे बघा, बघूया आता काय पकडतोय.
हे बघा कुठे, हम्म हे बघा, हे बारके पोरं पण छोटी छोटी मासे पकडताय.
अरे खाली पाय.
तर बघूया आता श्रेयसने दोन पकडले आतापर्यंत, आता तिसरा प्रयत्न बघूया यशस्वी होत आहे का. तर श्रेयस काय लावलंय? कोलबी लावली ना त्यांना, छोटे छोटे कोलबी असतात ते. हे बघा असं हे कॉर्नरचे जे आपला हे आहे चिखल आहे त्याच्यात ते भेटतात. तर या साईडला आता बघूया श्रेयसला काय भेटतंय. श्रेयस काढा, काढून दाखवायचा. ओहो जबरदस्त. हे बघा,
एक त्यातली खरबी तोड.
हे बघा तीन पकडले आतापर्यंत.
हिला पकडते मग.
हम्म हे बघा
हे दगड तिकडे.
आतापर्यंत तीन पकडले. टाक त्याच्या डायरेक्ट पिशवी तर टाक ना, खाऊन गेले ते.
अरे
हे कुठं काय लावतोयस?
कोलबी.
कोलबीच आहे ना. हे बघा छोटे छोटे कोलबी आहे.
ए
चला टाक.
तुझं मासे
आता बघूया. बघ श्रेयस मोठी खेच. आणि पाणी पण खूप सुकलेलं आहे या साईडला. आम्हाला काय करायचं आहे की थर्माकोलची शीट पण लावायची आहे याला कांडलला. हे बघा हे आणलेलं आहे, या शीट आहे ना, हे आपण आम्ही आपण त्याला लावायचं आहे. प्रतीक सोडवतोय तिथपर्यंत जाळा, तिथपर्यंत आपले हे छोटे जवान तिथपर्यंत मासे पकडतात आहे बारीक बारीक, त्याचा आपण आनंद घेऊया. सार्थक तू नाही पकडत मासे?
हा?
तू नाही पकडत?
काय कुठे दोन एक पण
अच्छा, तर काय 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 होतं की मासे खाऊन जातात आहे ना. हा असा हा चिखल असतो, या चिखलामध्ये भेटतात. काय करतोय?
खेकडी
खेकडी काढतोय. छोटे पिल्ल असतात खेकड्यांचे, जे असं बघा हे आपलं ते गोणी असतात ना आपल्या, त्याच्यात म्हणजे लपून बसलेले असतात बारीक बारीक पिल्ल. आता दाखवेल बघा, हाय काय बघ. इथे आपल्याला सार्थक पण आहे, सार्थक पण आहे ना, तो बघ, तो आहे, तो बघ दाखव.
भेटलं एक खेकडी. अरे हा हा नाही लागणार.
हा असे छोटे छोटे पिल्ल असतात ना, ती पण गल गलला लावतात आणि त्याला पण मासे भेटतात.
श्रेयसला कुठचा पाहिजे? श्रेयस काय पाहिजे तुला?
खेकडा छोटासा झाला, मोठा आहे.
नाही बघ दाखव.
हा पण आहे बघ.
हा हा बघा, हा छोटा आहे ना, आता हा तोडेल. चालेल तेवढा.
हा पण छोटा आहे.
हा बघ, हा बघ कुठे गेला तो?
हा हा बरा आहे.
दाखव श्रेय. हा बघ, एवढे छोटे छोटे खेकडे असतात पिल्ला ना, ती गळा लावतात आणि त्याला बाईट्स करतात, म्हणजे मासे त्याला खायला येतात. आणि या साईडला आम्ही अशी पिशवी ठेवलेली आहे, म्हणजे मासे जिवंत राहण्यासाठी. आणि ह्यानी पण बघा छोटे खेकडे आणले, दाखव. हम्म हे बघा, हीच आहे ती गलाला आपण हे करतोय, लावतोय. तर श्रेयस वेट करतोय. श्रेयस बघ, खेचायचा आता आला.
काय नाही.
खूप कधी कधी काय होतं की जे आपण लावलेले खेकडे आहे ते मासे खाऊन जातात. तर आता हा तिसरा प्रयत्न करतोय, म्हणजे आपल्याला अगोदर स्टार्टिंगला लागले पटापट, कोलंबी भेटली तशी. म्हणजे आपण गलाला जी कोलंबी लावलेली तेव्हा माशाने पटापट पकडण्याचा प्रयत्न केला गल. आता नाही ना पकडत आहे, भेट कोलंबी असेल तर भेटतील ना, खेकडीला नाही येत आहे, भेटतील ना.
भेटतील कोलबी असली तर. खेकड्याला पण भेट.
हां, श्रेयस बोलतो खेकड्याला पण भेटतील. चला तिथपर्यंत प्रतीक काय करतोय बघूया आपण.
सांगते की कोलबी काय.
तर प्रतीक इथे जाळं सोडवून घेतोय आणि आम्हाला जसं मी बोललो की ते आपल्याला थर्माकोलचं जे म्हणजे हे बघा, हे असं खाली डुबलं जाते, तर काय होतं काय समजत नाही, पण त्याचा आम्ही एक तोड काढला आहे की आम्ही थर्माकोलची शीट लावणार जेणेकरून ते वरती तरंगला जाईल. ते प्रतीक पूर्ण सोडवून घेतोय. त्याच्यानंतरला एकदा परत एकदा राऊंड होईल आपला, आणि त्यावेळी मग आपण थर्माकोलची शीट त्याला म्हणजे तंबूसनी बांधून घेऊया वरच्यावर, म्हणजे जेणेकरून ते तरंगायला लागतील. तर आता सुट्टीचा टायमिंग असल्यामुळे प्रतीक तिथे असा चालत जाऊ शकतो, नाही तर प्रतीक पूर्ण बुडून जाईल, एवढं पाणी असते इथे. म्हणजे हा पूर्ण धक्क्याला लागते पाणी, जो हा धक्का आहे ना, आता सार्थक आहे ना, सार्थकच्या डोक्याच्या वरती बघा जेवढं पण ओला झालेला आहे जमीन, हे बघा ही जी एवढी ओली झालेली आहे तेवढी भरतीच्या वेळी पाणी येते. आणि ह्या साईडला आपले छोटे मुलं पण थोडे एन्जॉय करतात आहे खेकडे पकडण्याचा आणि मासे पकडण्याचा. हे बघा, तर चला तिथपर्यंत आपण प्रतीक काय करते तिथे बघूया. आणि आज रविवार असल्यामुळे पण खूप जण मासे पकडायला आलेले आहे. बघा हा ओढा घेऊन चाललेला आहे. आणि ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता, लेफ्ट साईडला पण, इथे पण हे बघा, तर ह्या साईडला पण मासे पकडत आहे, म्हणजे खूप जण आलेले आहे मासे पकडायला.
बघूया आता आजचा दिवस कसा आहे आपला. आज सकाळीच आपण गावी आलेलो आहे बाईकनी. तरी सकाळी मी पाच चाळीसला घर सोडलेलं आणि साडेदहापर्यंत मी घरी टच झालेलो. तर थोडा वेळ आराम करून आम्ही डायरेक्टली मासे पकडायला निघालो. श्रेयस आवाज देत होता की दादा कोलबी पकडली मी. हे बघ, त्याच्या हिशोबाने तर खूपच म्हणजे ठीक आहे, खूप चांगला प्रयत्न केलाय श्रेयसने. हे की श्रेयस ठेवून दे ते त्याच्या.
चिकन खडा,
हे काय आहे सार्थक काही दाखवतोय.
चिकन खडे
दादा बघा कोलबी पकडतोय.
बघ आले.
हां, तर दादा बोलतो की तो वरच्या साईडला गल गलाने पकड.
टिपाच्या बरणीत टाका, पाणी भर त्याच्यात.
हे बघ, आता बघूया. आता हा नसता ना तर मी आलोच एवढं शूटिंग.
हे बघ, हे सगळे एकूण एक बारीक बारीक जेवढे टीप ना आता.
हे बघा, हे बघा, हे बारीक बारीक जे उड्या मारतात आहे ना ते कोलबी आहे बघा. अजून कुठे हे बघा, हे बारीक, थांब बाबू, हे पाणी उडतंय. हे बघा, हे बारीक, हा बघा, गेलं बघ तुझ्या हाताची करा. हे बघा, दाखव हातात. हे बघा, या कोलबी आहे बारीक बारीक.
एक पण राहिली नाही पाहिजे हा, सगळ्या टिपायचे.
उडे बाबू सार्थक साईडला. ते बघा,
जेवढ्या आहेत तेवढे. मला नको घे, मला नको.
त्याला नाही का आता.
नाही, मला नको.
हे बारकी पोरांना कामं दिलेले आहे बघा, मस्त छोटे छोटे कोलब्या पकडतात आहे. ही दादाची काठी बघा, त्याच्यानेच तो मासे पकडतो. म्हणजे ते गल लावलेलं आहे. कुठच्या साईडला आहे रे? हे बघ, हा एवढा बारीक आहे. असं आहे चिखलात असं कोलब्या म्हणजे लपून बसलेले असतात. हा घेतल्या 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 घेतल्या.
बघ, पुढे मारते ही बघ, ही गिरी आहे. हलवी आहे. ही काय, ही कोलबी नाही तर काय रे? ही काय आहे?
हा ही बघ, घे. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, हे बघ, याच्यात किती आहे बघ. ते बघ, हे बघ, हे बघ, लांब पडतात ते. हे बघा
त्यांची कामं नाहीत रे.
पटापट.
चालेल, सर्व आहेत ते
हे बघ, हे छोटे छोटे आहे ना कोलब्या, ह्या गलाला लावतो आम्ही.
सगळ्या ठेवतात सर्व.
तर आपण थोडी मदत करूया दादाला.
भाजून आणलेला आहे. कोलबी बघ केवढा आहे. कुठे? मोठी मोठी सार्थक मीन जास्त कर.
हे बीबी मारते.
तीच मोठी जाऊन दोन हातात
हे बघ आहे बघ, ह्याच्यात आहे बघ, आहे बारीक आहे एकदम दिसत बघ.
बारी आहे इथे गेली बघ एक.
ते सगळे आम्ही गलाला लावणार आहे मासे. इथे रे, इथे थोडी मारत होती. हे बघ, हे बघ, अरे हे बघ इथे किती आहे बघ, हे उचल पटापट. हे बघ बारीक दे कचरा उचल. हे घे वरतून स्टार्ट केला की तिकडून चांगला भेटला खेकडा रे. बघ कधी आलायस?
तुम्ही याच्या आधी आले मी बघितला तिकडे.
तर या साईडला खूप जण आले मासे पकडायला. इथे पण आहे या साईडला आणि या साईडला पण आहे. हे बघा, तो कमीत कमी तीन चार ग्रुप आलेले आहेत मासे पकडायला, रविवार आहे म्हणून. या साईडला तुम्ही बघता की हाताने मासे पकडतात आहे. जे ब्रिजचा जो हा पूल आहे ना, ह्याच्या खाली ना खड्डे आहे, तर तिकडे ते लोक ओढून काढण्याचा प्रयत्न करतात. लागला का? नाही. साईडला मासे उडतात आहे जसे ते. हे बघा तुम्ही बघू शकता इकडे. तर बघूया आपल्याला परत भेटतो का एकदा. हे बघा, हे असं मासं आहे म्हणजे हे करतात, पाणी हलवतात जेणेकरून मासे ते घाबरून खड्ड्यात घुसतात. त्या साईडला जे पिलरच्या खाली आहे ते तो बघा दिसला तो काय ह्या ह्याच्या इकडं बघूया तरी आपण. सगळेजण हा पोहण्याचा आनंद पण घेतात आणि त्याचबरोबर मासे पण पकडतात. त्याचबरोबर श्रेयस पण आहे. श्रेयस एक तरी काढ बाबू. काढली? अरे वा, आपण लक्ष नसताना श्रेयसने काढली. दाखव कुठे श्रेयस? श्रेयस कुठे आहे? चल आता तू डायरेक्टली दाखव, पकडूनच दाखव मग. चल, ती आता एक आहे श्रेयसने काढलेली आहे, बघूया. हे बघा, हे दाखव श्रेयस वरती का. श्रेयसने थांब श्रेयस एक मिनिट. तर आज हा श्रेयसचा दिवस आहे वाटतं, कारण का त्यांनी नाही ना म्हणून आतापर्यंत चार पाच तरी मासे खेचले गेले छोटे छोटे. तर तो बोलतो की दादा परत माझा एकदा एकदा हे व्हिडिओ काढ, कारण का मासे बघून तो आवाज नाही झाला पाहिजे म्हणून आपण मध्ये शांत बसायला लागते. आणि छोटे छोटे कोलंबी लावलेले आहे श्रेयसने, जे साईडला आपण बोललो की पाचोळ्यात भेटतात आपले असे मासे पकडतोय. हे बघा, तर हे झालेले आपले आता. नाही पण छोटे छोटे मासे तरी त्यांनी पकडला नाही. श्रेयस हे कुठचे मासे?
खरबे.
खरबे. हे बघा, तर आपण पिशवीत टाकून घ्या. घे श्रेयस पिशवी घे.
दाखवा काका, वरती करा जरा, दाखवा, असं दाखवा. हा हे बघा, जे बुडून काढले ना काकाने, हे बघा. हा, तर ह्या साईडला आपले मित्रमंडळी सगळे, हे बघा खूप मासे पकडलेले त्यांनी. हे बघा दाखवतात आहे, परत पकडलेली आहे. प्रत्येक दिवा परत पकडलं त्यांनी. त्या साईडला पूर्ण बुडालेलं आहे पाण्यात आणि खूप ह्या साईडला अपोजिट साईडला आपल्या आहे, पण इथे आपला मोबाईल असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही तिथे, तरी पण आपण शूट करण्याचा प्रयत्न करूया.
तुमचं इकडं आला
आता बघूया ह्या साईडनं आपण आलो तर आहे. तर असं हे पाणी पूर्ण हे करतात, म्हणजे पाण्यावर असं फटके देतात जेणेकरून ते मासे घाबरून आतमधल्या साईडला जातात. हां हे बघ, आता बघ त्या साईडला पण कालचोळ पकडलाय. हे बघ, हे दोन भेटल्या.
कपडा कुठे टाकला रे? काहीतरी हाता रे.
हो वरती पाठी
काय
आवाज येतोय?
नाही
हात घातले नशीब तू एकच हात घातला होता.
ह्या साईडला पण दोन तीन भेटले. हे बघा दिसत आहे पाय,
काढलं तिकडे
हे बघा भेट. काका दाखवा जरा इथे असं. हा हे बघा तांबूशी पकडली बरं काकाने.
खाली पण इकडे अडकला पण
संपवलं सगळ्या.
<laughs>
हा
हा त्याने त्याला लागून बाहेर
मोठा खेकडा आहे पण ते थोडासा भीती वाटते हात टाकायला. त्या साईडला बघूया तर आपण बघूया आता किती मासे पकडले बुडून. हे बघा बापरे,
इकडे टाक पिशवी लगेच.
ठीक आहे.
पोरांना बाहेर का?
आणि बघा तांबूशी पण आहे.
आतमध्ये आहे आणखी.
बापरे, ह्याला ह्याला पण टाकेल. अरे अजून आहे रे, वरतून दिसतात कधी कधी. बाप, इतके मोठे मोठे मासे पकडले. ए बोट टाकू नको. हे बघा, हे दात बघा, हे बघा. आणि जिवंत मासे अजून पण हे बघा. इथे कालचा अडून बोयटाच असं भेटेल. तर बघूया आता हे त्यांची कशी टेक्निक आहे मासे पकडायची. ए बाबू तू नको जाऊ, तू बाहेर ये. हा मम्मी ओरडेल, नको जाऊ. तुला तिथे म्हणून कमी पाण्यात बोललो जा, इथे नका जाऊ.
इथे काय
हो खोल पाणी इथे.
तुला मम्मी सोडणार कशी रे?
हा तर बघूया आता इथे.
वाटते मम्मी पडणार.
तर प्रत्येकाच्या आता हे काहीतरी वेगळी पद्धत आणि यूज करतात आहे, म्हणजे पूर्ण आडवं जाळं हे करून ठेवलं आहे असं. आणि बघूया आता आपण, आपल्याला पण काय आयडिया नाही त्या गोष्टीची.
दोरीने डायरेक्ट गेली
तर असे पूर्ण पाण्यात डुबायला लागतं आणि पाणी पण खूप खोल आहे तिथे. ते बघा काकाने काहीतरी पकडलंय.
बाहेरच ना पिशवी घेऊन.
ते बघा, दाखव बाबू इथे. हा खालचं ना, हा बघ बारके बारके मासे पण भेटतात. हे घे, ते जातात.
होय होय.
बोईट आहे ना.
जिवंत
आता बघूया परत एकदा खाली गेलेले. ए बाबू ए तुम्ही जाऊ नका आतमध्ये. ते बघा अजून एक भेटलेलं आहे,
डायरेक्ट बाहेर.
डायरेक्ट बाहेर बोईटच भेटते. तर बघूया परत आपण किनाऱ्याला वरवूनच मजा घेऊया आपण याची. पुढे पाण्यात गेलो की मासे सगळे घाबरून वितरतात इथे इथे. परत पकडलाय, बोईटच आहे.
पण डायरेक्ट ते होतच नाही, हा टकला बुडवतच नाही पूर्ण. हा बघ आता बघ.
तर या साईडला आपले श्रेयस आणि सार्थक मजा घेतात आहे बघा. बाबू पाण्यात नको जाऊ कोण, इथं थांब, साईडला थांबा. हम्म हे पिशवी टाक. बघा एवढे मोठे मोठे मासे भेटतात आहे. सार्थक उचल. सार्थक घाबरतोय अर्धा.
बघ रक्त निघाला.
हे तू तुझ्याकडलेच आहे हे पण, तू इथेच राहिला हे मंडळी सगळी.
कोण? हो.
आता आपण चाललोय खालच्या साईडला, म्हणजे आपण राहतो त्या साईडला, आणि थोडंसं खाली आलं आहे सुकती आल्यामुळे पाण्याला, तर तिथे आपण जाऊन कांडून सोडूया. आणि पाणी पण कमी आहे. आणि काय आलं की ह्या साईडला कोणी अजूनपर्यंत आलं नाही मासे पकडायला, जितके पण आहे ते सगळे त्या साईडला, वरच्या साईडला आहे. आणि दुसरी म्हणजे गेल्या वेळी जर तुम्ही बघितलं असेल, जर रात्रीची आपण जे पार्टी करायला आलेलो ती व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. रात्रीची आपण जे मासे पकडले आणि पार्टी करतो तर त्याची ही बघा या साईडला आपण होतो कुठे, हे बघा. तर इथे आपण पार्टी केलेली होती ती. आणि ही ती आपलं कौल आणलेला ना तो, हा हे बघा हा एक आहे. आणि जो हा फुटलेला होता, जो कॉमेडी सीन झालेला होता आपला, जो कौल म्हणजे जुना आणलेला आणि फुटलेला, ज्याच्यावर जास्त काळ ते राहिला नाही म्हणजे, तर ही ती आठवण आहे, म्हणजे जी रात्रीची आपण जी मजा केलेली त्याची, तर त्याची व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येईल. त्या व्हिडिओमध्ये सचिन होता, मी होता, प्रतीक होता आणि श्रेयस होता. तर तीही इथे आपण केलेली पार्टी. आणि ह्या साईडनं आपण आलेलो होतो. आणि पाण्याच्या इथे हे बघा, इथे आपण मासे पकडले. त्यावेळी पाणी तुम्ही नक्की बघा किती वरती आलेलं आणि आताची कंडिशन बघा किती खालती गेलेली आहे बघा. तर तुम्ही आता बघू शकता. हे बघा, मी थोडं खाली जाऊन तुम्हाला दाखवतो, तुम्हाला कळेल ॲक्च्युली की किती वरती पाणी कुठपर्यंत नाही आहे बघा. ती व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. हे बघा इकडनं दिसत पण नाही, हाईटला एवढं आहे. तर नक्की आपल्या त्या व्हिडिओ, जी व्हिडिओ आपण केलेली रात्रीची पार्टी, त्याची व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, खूप धमाल आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि चला मग आता प्रतीक पुढे गेलेला आहे, तर आपण प्रतीक बरोबर जाऊया. प्रतीकने आता ह्या साईडला जाळा टाकलाय, आपण खालच्या साईडला आलेलो होतो. तर प्रतीकने सांगितलं की खालच्या साईडला जाऊन पाणी पूर्ण म्हणजे खदळवून टाका, दगडी बिगडी मारा पाण्यात, जेणेकरून मासे वरच्या साईडला पळतील. चप चप्पल पण अडकते इथे, म्हणजे काय होतं की मासे घाबरून वरच्या साईडला पळतील आणि आपल्या जाळ्यात फसतील.
अरे उडी नको मारू. हां, तर असा आवाज करायला लागतो. तर श्रेयस लहान आहे म्हणून त्याला थोडा मजा क- मस्ती करतोय तो. तर असं पूर्ण पाणी खदून टाकायचं जेणेकरून मासे आहे इकडचे जितके पण असेल ते घाबरून वरच्या साईडला पडतात, कधी पण अपोजिट साईडला जातात. तर आता प्रतीक वगैरे हे करतोय, तर चल आपण पण थोडीशी मदत करूया त्यांना. आपण पण रेती मारी इकडनं. तर इकडं दगडी मारी आहे बघा, दिसते का? असे दगडी मारून ते मासे घाबरतील आणि जे आपण इथे जाळं लावलेलं आहे त्याच्यात जाऊन फसतील. तर बघूया या टायमिंगला आपल्याला किती मासे भेटतात आहे. तर प्रतीकला इथे एक मासा भेटलेला आहे. म्हणजे एवढं कांडाल टाकलं ते अर्ध खेचून झालेलं आहे, त्यात आपल्याला एक मासा भेटला, तो बघा त्याच्या हातात आहे. तर जेव्हा आपण एक पूर्ण एवढं हे सोडलं जाळं त्याच्यात आपल्याला एकच मासा भेटलेला आहे. तो बघा श्रेयस पिशवी घे. आणि संध्याकाळ पण झालेली आहे मस्त. सीन पण बघा, खूप छान सीन वाटतोय ना. तर आम्हाला घरी येईपर्यंत मासे पकडून येईपर्यंत थोडं लेट झाला, काळोख झाला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं ते सबस्क्राईब करा. Bye bye, take care.